मित्रांनो नमस्कार. खूप धावपळ चालू आहे कामाची, त्यामुळं झाडं जी लावलेली आहेत तिकडं फिरायला पण वेळ नाही, त्यांच्याकडे बघायला पण वेळ नाही. आणि आज थोडासा वेळ मिळाला तर म्हटलं चला झाडांकडं थोडंसं चक्कर मारू, बघू त्यांची काय परिस्थिती आहे, कसे दिसत आहे. तर आज बघितलं तर शेवग्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा लागेले बा, आणि बघून खूप बरं वाटलं, कारण खूप दिवस झाले असं वाटायचं की आपण जी झाडं लावलेली आहेत ती फळं देतात की नाही, कारण पहिले फुलं गळून गेले, ते शेंगाच आल्या नाही, कारण झाडांना अजून एकदा पण फवारलेलं नाही आहे आणि छाटणी पण केलेली नाही आहे. तर मित्रांनो आज भरपूर झाडं मी बघितली तर त्यांना शेंगा लागलेल्या आहेत. आता हा बहर आहे, तो बहर आम्ही धरला नाही, म्हणजे फवारला नाही, कारण ज्यावेळेस फुलं लागतात ना त्यावेळेस त्याला थोडंसं फवारायला पाहिजे होतं, पण ते फवारला नाही. पण थोड्याफार शेंगा लागलेल्या आहेत आणि ही सुरुवातच म्हणायची. बघा इकडं आपलं सफरचंदाचं झाड आहे. आता यावर्षी मला असं वाटतं कमीत कमी 4 ते 5 वर्ष होतील या सफरचंदाच्या झाडाला. तर मित्रांनो अशी काही झाडं आहेत आपले. बघा हे सफरचंदाचं झाड आहे बघा, याला पण 4 ते 5 वर्ष होतील. 6-7 झाडं होते सफरचंदाचे, त्यातले 3 झाडं आता आहे, म्हणजे त्यांना आपण अजून काय फवारलेलं नाही आहे, फक्त पाणी देत राहतोय. आणि खरं सांगायचं झालं तर वावराला खत पण कमी आहे, अजून वरचं पण खत दिलेलं नाही आहे, जे काही जमिनीतलं खत आहे तेच मिळून राहिलं आहे. कारण धावपळच एवढी चालू आहे, कोणत्याच कामात सध्या लक्ष नाही आहे, कारण गणपतीमध्ये खूप हाल झाली. तुम्हाला माहिती आहे माझा गणपतीचा पण वर्कशॉप आहे आणि त्या पिरियडमध्ये खूप हाल झाली, मानसिकताही खूप बिघडून गेली आणि आत्ता कुठंतरी सगळं सुरळीत होऊ राहिलं आहे.